सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमची कुठलीही इच्छा, अगदी कुठलीही असो, इच्छापूर्तीसाठी आजचा उपाय आहे. कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी माणूस काहीही करायला तयार असतो, परंतु कुठलीही इच्छा जरी असेल तरी पण ती वाईट मार्गाने पूर्ण करायला जाऊ नका. कारण आपण वाईट मार्गाने केलेली इच्छा जर पूर्ण झाली तरी पण ती तात्पुरता असतं आणि वाईट केलेले कर्म हे आपल्या कपाळावर लिहिले जातात. त्यामुळे वाईट कर्म करण्याच्या नादी कधीही लागू नका. आता खूप कठीण इच्छा आहे, पूर्ण होत नाही, काय करायचं? कर्म आणि कष्ट अर्थातच सर्वांनाच आहेत, जे कधीही कुणाला चुकले नाही, चुकणारही नाही. कर्म आणि कष्ट करायचेच आहेत, परंतु कष्टाला नशिबाला जर कष्टाला जर नशिबाची साथ हवी असेल तर काही गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. आता कधीही कोणाचं वाईट करायचं नाही ही गोष्ट तर काळ्या दगडावरची रेष आहे, कारण वाईट केलं तर आपलं वाईट होतं. आता वाईट न करता आपल्याला सकाळीच उठायचं आहे. अर्ली मॉर्निंग म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठा. आता हा जो उपाय आहे हा उपाय ब्रह्ममुहूर्तावरच करायचा आहे, कारण तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठणं गरजेचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठायचं म्हणजे चार ते पाच, सॉरी तीन ते चारच्या मध्ये उठायचंय. लवकर लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं, अंघोळ करायची. कारण आपल्याला जो उपाय आहे हा उपाय खूप पवित्र आहे, त्यामुळे अंघोळ करायची. आंघोळ केल्याच्या नंतर अर्धा कप दूध घ्यायचं, अर्धा कप पाणी घ्यायचं किंवा अर्धा ग्लास दूध घ्या, अर्धा ग्लास पाणी घ्या. त्यानंतर त्यात थोडेसे गुळ घाला आणि थोडेसे काळे तीळ घाला. आता तुम्ही हा जो उपाय करता चांगल्या इच्छेसाठी करा, कारण आपण ह्याच्यात शनी महाराजांना सुद्धा इन्व्हॉल्व करतोय. म्हणजे काय, शनी महाराज सुद्धा ह्या उपायात आहेत आणि ते आपली मदत करणार आहेत. त्यामुळे वाईट इच्छेसाठी हा उपाय करू नका, नाहीतर उलट काम होणार आहे हे नक्की शंभर टक्के. त्यामुळे चांगल्या इच्छेसाठी हा उपाय करायचा आहे. काय करायचंय समजलं तुम्हाला? अर्धा कप दूध घ्यायचंय, अर्धा कप पाणी घ्यायचंय, थोडंसं गुळ घ्यायचंय, थोडेसे काळे तीळ घ्यायचे. हे सर्व एकत्र करायचंय. एखाद्या तांब्यात करा किंवा एखाद्या भांड्यात करा. आणि हे जे पाणी आहे हे तीन ते चारच्या सुमारात आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल, बघा पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाखाली हे जे आपण पाणी तयार केलेलं आहे ह्या हे पाणी तिथे त्या पिंपळाच्या पिंपळाला पिंपळाच्या झाडाला नेऊन अर्पण करा. ज्या वेळेला बघा पिंपळाचं झाड कसं असतं, कुठलंही झाड खालून असं सरळ असतं आणि वरतून खूप असं आकाशाकडे पसरलं असतं. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे ह्या पिंपळाच्या झाडावर सर्व देवांचा वास असतो आणि ज्या वेळेला तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर ही तुमची इच्छापूर्तीसाठी उपाय करायला जाता त्यावेळेला सर्व देव तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करतील आणि त्यामुळेच तुम्हाला तीन ते चारच्या मध्ये हा उपाय करायचा आहे. बरं, हा उपाय करत असताना तुम्हाला कोणी बघू नये याची काळजी घ्या. बघितलं तर जाऊ द्या, परंतु शक्यतो कोणीही बघणार नाही, कारण त्यावेळेला कोणीही उठलेलं नसतं शक्यतो, कारण तीन ते चार हा मधला पिरियड माणसाची साखर झोप असते. त्यामुळे तुम्हाला त्याच झोपेत त्याच झोपेतून उठायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. बघा, इच्छापूर्तीसाठी हा उपाय आहे, थोडेसे कष्ट घ्या, कारण हे असं केल्यानंतर नक्कीच तुम्ही जे कष्ट करता त्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल आणि तुमची इच्छा, जी पण कुठली इच्छा आहे, लहान असू द्या मोठी असू द्या, तुम्हाला ही इच्छा पूर्ण होताना दिसेल. हा उपाय किती दिवस करायचा आहे? तुम्हाला असं वाटत असेल आठ दिवसातनं तुम्ही एकदा करू शकता, आठ दिवसातनं तुम्ही एकदा करू शकता. तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही इच्छा पूर्ण होईपर्यंत प्रत्येक आठ दिवसाला करू शकता तर करू शकता, कुठल्याही दिवशी करू शकता. ह्या उपायाला कुठल्याही दिवसाचा नियम नाही, त्यामुळे तुम्ही हा उपाय पूर्ण व्यवस्थित मनाने करा, होकारार्थी विचारांनी करा, नकारार्थी विचारांनी हा उपाय केल्याने हो होईल का, अजिबात करू, करू नका. तुम्हाला विश्वास असेल तरच एखादा उपाय करायचा, विश्वास नसेल तर तुम्ही अदर कुठलेही व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.